उपकोषागार कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल 2400 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक. नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कामगिरी. तळोदा येथील उपकोषागार कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल भैरवनाथ शिवाजी मोरे यास रुपये 2400 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात अटक केली आहे. सदर कारवाई दुपारी 4 वाजता कार्यालयीन वेळेत करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार संबंधित लेखापाल मोरे यांनी बोरद येथील आश्रमशाळेतील तक्रारदाराच्या आईचं प्रोत्साहन भत्ता 1,43,250 रुपयांचं बिल व 6 महिन्यांची पगार स्लिप काढून दिल्याच्या मोबदल्यात बक्षीस म्हणून 2400 रुपयांची लाचेची मागणी केली होती. सदर तक्रारदारांनी ही बाब नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार म्हणून नोंदवलेली होती. त्यानुसार सापळा रचण्यात आला आणि आज लिपिकाला 2400 रुपये स्वीकारताना रंगेहात पकडलं. या कारवाईनं उपकोषागार कार्यालयात खळबळ उडाली आहे. प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. आरोपी लेखापाल भैरवनाथ मोरे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988 कलम 7 प्रमाणे तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास लाचलुचपत प्रतिबंध विभाग नंदुरबार पोलीस उपअधीक्षक प्रशांत भरते करतात. या कारवाईमुळे भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले. कोणीही सरकारी अधिकारी खाजगी इस्माच्या माध्यमातून लाचेची मागणी करत असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभागाला संपर्क साधण्याचं आवाहन नंदुरबार ACB कडून करण्यात आलं. 24 live Maharashtra news bureau, Pankaj Ahire, Nashik, Nandurbar.